नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूरमध्ये काही पदांसाठी व्हॅकन्सी निघालेली आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 सप्टेंबर 2025 आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पाहूया आपण या संदर्भात संपूर्ण डिटेल्स माहिती. पहिले पद आहे निसर्ग मार्गदर्शक, न्यूट्रलिस्ट. या पोस्टसाठी रिक्त जागा आहे एक. एज लिमिट आहे उमेदवार हा 18 वर्ष किंवा त्यावरील चालू शकतो. तसेच पर्यटन प्रवेशद्वार व्यवस्थापक, टुरिझम गेट मॅनेजर या पदासाठी दोन व्हॅकन्सी रिक्त आहेत. तसेच एज लिमिट हे 18 वर्ष किंवा त्यावरील ही चालू शकतात उमेदवार. या पोस्टसाठी क्वालिफिकेशन काय रिक्वायर्ड आहे ते पाहूया आपण. निसर्ग मार्गदर्शक या पदासाठी पदवीधर उमेदवार असावा. तसेच एक्सपिरियन्स, संबंधित कामाचा पूर्वानुभव असणे आवश्यक राहील. तसेच दुसरी जी पोस्ट आहे ती पर्यटन प्रवेशद्वार व्यवस्थापक. याही पदासाठी क्वालिफिकेशन सेम आहे, पदवीधर असावा उमेदवार. तसेच एक्सपिरियन्स, संबंधित कामाचा पूर्वानुभव असणे आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसेस ही अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची प्रत्यक्ष चाळणी परीक्षा म्हणजे स्किल टेस्ट घेण्यात येईल, नंतर इंटरव्ह्यू घेण्यात येईल. अर्ज करण्याचा पत्ता हा उपसंचालक कोर, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, रामबाग वन वसाहत परिसर, मूल रोड, चंद्रपूर 442401, महाराष्ट्र. दूरध्वनी क्रमांक 07172255980 आहे. तसेच हा अर्ज हा स्वतः तिथे जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे किंवा ईमेल ID through तुम्ही अर्ज पाठवू शकता. ईमेल ID आहे recruitmentddcore@gmail.com ही ईमेल ID आहे. तसेच वेबसाईट ही आहे www.mahaforest.gov.in. इथे जरा थोडीशी मिस्टेक झालेली आहे. ह्या ज्या अधिकृत वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात तुम्हाला काही जर शंका असेल तर तुम्ही कमेंट करा. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.